नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री आरती सोळंकी सध्या तिच्या ट्रान्सफॉर्मेशनमुळे चर्चेत आहे. तिचा आताचा लूक पाहून सगळ्यांना आश्चर्य झाला आहे. आरतीने तब्बल 61 किलो वजन कमी केलं आहे. तिच्या ट्रान्सफॉर्मेशनला पाहून सगळे त्याविषयी चर्चा करत आहे. आरतीचं आधी 132 किलो वजन होतं, तर आता तिचं वजन हे 71 किलो झालं आहे. आरतीने व्यायाम, डाएट फॉलो करत वजन कमी केलं आहे. तर तिचे आताचे फोटो पाहून सगळ्यांना आपणही फिट व्हायला हवं असं वाटू लागलं आहे. आरतीनं आजवर अनेक मालिका आणि रियालिटी शोमध्ये काम केलं आहे. याशिवाय तिनं मराठी चित्रपट वृंदावन या चित्रपटात दिसली. आरतीचे आधीचे आणि आताचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. आरतीनं अचानक मध्ये घटवलेल्या आपल्या वजनाने सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. मित्रांनो, आरतीचे सध्याचे फोटो आपणास कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.